हे नदीचं मली आहे. चढणीचा मासा मित्रांनो, चढणीचा मासा. तर मित्रांनो, चढणीचे मासे पकडायला आलोय. तर बघूया, भेटले तर ठीक. टाकून ठेवले कांडाल. सकाळपासून होती लोक, आपण संध्याकाळी आलो. संध्याकाळी कसं जरा बरं. अजून कांडल टाकायला हवे. बसली पाहिजे हो कांडाल नीट, बाकी काय नाही. बसते आहे काय की वाहते आहे? टोक नीट बांधून घे बाहेर, मागचं कडेन जाईल मासा चढत असला तर. मला पाण्यात उतरायला नाही ना तर. हे अशीच ठेवूया, उद्या सकाळी बघायला येऊ.
अजून येणारा कमी नाही.
होय, कुर्ल्या जाणार कमी नाही, हा विषय काय. काल रात्री मस्त मासे चढत होते, गेले पकडून घेऊन गेले. आम्ही आलो होतो कुर्ल्याला, बोललो ठीक आहे, आम्ही बोललो उद्या येऊ. बघूया जेवढे भेटतील ते आपले. तर तुम्हाला दाखवायला तरी दिसू भेटू दे. दगड्या लावतोय बाबू, आणि वाहते ना, त्याच्यामुळे दगड्या लावायला लागतात. तल फक्त खाली नीट लागू दे बाबू. बांधाच्या पर्यावर जाया होतं नाही तिकडं?
तिकडे असतील ना.
नाही, मी बघितले दुपार लहान मला तेव्हा कोण नव्हतं.
पाणी आला काय तिकडे?
आलाय पण धड नाही आलाय, म्हणजे असंच.
वालीत जायला पाहिजे आपण तेव्हा मागे.
<coughs> मासं नाही भेटलं होतं पण कुर्ल्या भेटल्या होत्या. <coughs> तर मित्रांनो आता गणपतीच्या कोणी चालू आहे खाली, तिकडे मासे चढतात एवढं कन्फर्म झालं. एक मासा लागला टाकल्या टाकल्या कांडाल, म्हणजे लागतील. 2 तास थांबलो ना बस होती, 2 तास थांबलो तर. आता इथे एक टाकतोय आणि मग काम फिट. <laughs> आज सर्दी नाही झाली, ताप नाही मला असताना कालपासून सुरुवात केली. आज जरा थाऱ्यावर आलो तर इकडं आलो. तरी पण का आता ही मजा परत परत येत नाही. आणि चढणीचे मासे आहेत ना, हे एकदाच चढतात, म्हणजे जेव्हा त्यांचा सीझन असतो तेव्हाच चढणार मासा, नाही तर मग परत मासा खायला भेटत नाही पावसाळ्यातून. जे कोणाची धरणं बिरणं बांधलेले असतात ना असे डोहे आणि कोयनी मिळालं त्यात भेटला तर मासा, नाही तर मासा नाही. काल मासा मस्त चढत, आज पण चढेल. जरा पावसाची एक सर आली ना आणि जरा खदूल पाणी आलं ना तर मस्त चढेल. हे चौकात जा, मी काय येऊ शकत नाही बाबा. सोमच्या कांडाला आणा होते रे, सोम गेला.
कांड्याला आणायला पाहिजे होत्या.
शे फोन करू का पप्पाला त्याच्या? घेऊन ये पप्पाचा, येतील ते.
घेऊन जाऊया उद्या.
त्या घेऊन जाऊया उद्या, उद्या डायरेक्ट नदीत जाऊया. व्हाळावर जास्त मजा नाही. आणि चांगली मोठी एक कांडा होती मग घरी राहील ते, चांगली नाही सोडायला लागलीस तिला. बसेल ती खाली बसेल, टेन्शन नको घेऊ, फक्त वाहू दे नको बस. इथं टाकली असते ना डायरेक्ट झोता सगळं खालीच गेली असते. मग त्या बोललो शांतच, हा ते जाऊन दे, ते बसत जाणार.
पाणी जाते.
आडवी टाकली चालेल, आडवी टाकली चालेल, फक्त टेकव तिकडपर्यंत.
पाणी किती आला पाहिजे.
पातेर असणारच रे, अजून चांगला गेलाय ना हाऊस.
पाणी वाटत नाही.
पाण्यातल्या पातेऱ्यात काय वाटत नाही, बाहेरच्या पात्रा बेकार. म्हणजे असा पातेर तर बघा ते दिसतो ना तो. जरा बसते काय बघा, नाही तर वाकडी झाले पुरी, वाहते इथपर्यंत आले वाहत तिथून. नाही रे भाऊ, लावायला लागेल तिला.
त्या खड्ड्यात बसलं
अरे पण पूर्ण तिकड पण नाका <clears throat> झाला पाहिजे रे, त्या दगडीपर्यंत तरी गेली पाहिजे.
ती जॉईंट मारूया.
नको एक काम कर, मी ही आहे ना तिकड इकडे सोडत आण, नाही तर मधनं.
हा बसली.
हा बसू दे चल, पण ते अशी आले बघ.
इथे दगडी लावतो तुझं.
लाव नीट लाव दगड. असा विषय जरा गंभीर वाटतोय. सरळ कांदा बसली ना की असं नाद खुला होते. मला भिजायला नाही ना शिट.
बघूया चेक करून आहेत काय. तिथे मगाशी जाताना दिस लागला होता एक पटकन. हाय हाय काय?
नाही रे.
नाही रे, दगड्या लावायला लागतात ना, हा मेन लोचा असतो. बसवून ठेव नीट, नाही बसली असली तर. खोल आहे ते तिथं बघ तो हाय काय, मला इच्छा आटली त्याच्यावर. हाय पुढे जाऊ शकतोस तू, मी नाही आलो चालेल. <laughs> भाकूर बघ. गोड बातमी दे काहीतरी, गोड बातमी दे. इथं होता तो. हा गोड बातमी दे बोललो काहीतरी.
हा थांब देतो.
आहे काय? नाही म्हणतो गोड बातमी नाही, कॅन्सर. नीट लागले ना. टोचा होता एकात दुसरा.
टायमिंग झाला नाही वाटतं अजून.
टायमिंगचा नाही विषय. कांदा लावली नीट बसले ना, सोड, लागते ते लागते मरून. मगाशी उजेड होता, आता जरा एकदम लो आहे झाले. संध्याकाळ झाले, 7 वाजले असतील. आता इथं ह्या पट्ट्यात लागलेत 4-5, आणि त्या कांड्याला किती लागले काय माहित नाही. मग इथं लागले 4-5 आहेत ना, ते मस्त दणकट आहेत. दिसत होते मगाशी जरा उजेडावर, आता काय दिसत नाहीत. बॅटरीवर दिसला बघा. अहो इथे काय दिसला काय? ही शेंगटी आहे रे, तिथं आहे ते बघा. अरे आणि तिचा टोक तिकडं आहे काय?
पूर्ण गोळा करून बाहेर म्हणजे मग दाखवतो मला. ही काढ आधी, ही काढतोय की ती मोठी काढतोयस? मोठी काढ आधी. हा, मग ही नंतर लगेच काढू. जरा अजून खदूल पाणी असतं ना मग लागले असते पटापट भरपूर. पण आपण काय जास्त वेळ थांबलो होतो रे, लागले तसे पण. नाही नाही म्हणता म्हणता लागले. तिथं पातेर असणार आहे रे, मासा बिसा झाडशील जो असला तर. कडेच नाही तिथे त्या आता त्या तोंडात बघूया काय आहे का खाली, बघूया चला. काण्याला फक्त मासे आहेत, 5-6 आहेत, 5-6 नाही 4 दिसलेत. तर बघूया किती आहेत. बाबू जातोय. अरे वेगळंच दिसतंय रे. राम दे चल, गुंडलत घ्या अशीच. मासे आहेत त्याला, काठी गेली असेल वाहून. मलिया ही काय काढी लागली काय? जरा कोच. अर्धा दोनच भेटले तू. <laughs> तवर तवर तेवढे तर तेवढे असं म्हणाले. तवरत चढतायत माझ्या, अजून थांबून चाललंय. पण आपलं रात्रीचं प्लॅनिंग वेगळं आहे, त्यामुळे आपल्या इथनं लवकर जायला लागणार आहे. हाय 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 रे हाय रे. तिसरा आणि तसंच गोळा करता आणि तू बाकी बाहेर बघू आहे ते. ते एक शिंगटी आहे वाटतं तरी. शिंगटी आहे ती, शिंगटी आहे, शिंगटी आहे, मली आहे. कुर्लिंग बुर्लिंग न्या असं तो चावील बिवी. 4
चार.
खाली 4 8 बस झालं.
अरे पण काठी नाही.
ती राहून दे काठी, चल. असं तिथं घ्यावं की इथं काढून घेऊया, कारण तिथं खाली कालोख असेल. हा
हा.
तिथं जाण मग. बघू लहान आहेत की मोठे आहेत. आहेत तसं रे, जुनावलेले आहेत, कवटाळलेले आहेत रे.
मोठे आहेत.
अरे कवटाळलेले आहेत. सांगतो का तुला, खालच्या इथे तशीच ठेवूया, उद्या सकाळी येऊया. <laughs> आता ठेवशील कशात? पिशवीत ठेवायला लागेल, पिशवी खाली आहे.
आणलंय.
आणलंयस?
हा.
हा म्हणतस काय? हा मोठा आहे रे. हे नदीचं मली आहे. चढणीचा मासा मित्रांनो, चढणीचा मासा एवढा आहे बघा. हा बच्चा आहे, चालेगा. ये ये.
बच्चा आहे.
हा, हे घे पिशवी, घे पिशवी, घे पिशवी, घे पिशवी. आता राहणार नाही तो, एकच बघा राहतोय. खून आ गया उसका. अपनी दोन.
काठी कशी पडली?
अरे ती वाहून गेली असेल काठी. घे तिकडं. या आता नदीचं चढायला लागले असं वाटतंय मला. नाही पोचलंय मला ना, ते आतमध्ये जातं त्याच्यात. हा शाबाश. हा दणकड आहे.
कुर्ली नेत होती वाटतं.
वार किल्ला आहे. चल ही अशीच घे, तिला पण घे छत्री. ती घे, सोडवता येईल घरी. हा? तर मित्रांनो भेटले त्याच्यात पण 4-5 भेटलेत. काढूया पटापट. धरू का मी? धरतो ते. अबो कसला डाव आहे तो. थांबले असं भेटलंच रे, पण नको आता, कालोख झाला. एक आहे साधारण. हा तो डावच आहे. असं पडतील का? तू काढ.
कुठे आहेत तर?
इथं आहे.
पिशवी कुठे आहे?
पिशवी कुठं आहे?
थांब, राहतील नाही ते.
नको, हे बघ पिशवी, हे बघ नेली छत्री खाली. हा डाव डाव, हा डाव, हा हा हा, खाली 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 खाली, तिकड तिथं बरोबर ते खवल्याच्या इथं होता. हा मग
हो काय?
टकली जर वड फक्त. हा हे मग खरं मासे तर काल आपण बघितलं ते लहान लहान होते रे. असा मलिया नको दणकट. चार पाच भेटलं काम पीठ. हा इथे खरबा आहे. काय कुठं तो मग हे पलटव असं कर ना, इकडे टाक. कुर्लिंग खालना वाटत आहे असं.
कुठे आहे?
नाही चुकलाय, इकडे लटकतोय. पाऊस आहे बाबू, जाईल ना तू. आधी बघ बॅटरीच, नाही तर हे लावल. हा इथे एक आहे वाटते, हा बघ. ते चार वरती चार आठ बस. खाली हाय खाली. हा तिथं चल गाराटशी झालं चारच. हमलं हमलं आता नाही येत. हिला खोल, हिला पिशवीला खोल. मोबाईल दे आता, असं धक्का नको देऊ. हा ती पकडली. चल छत्री छत्री मोबाईल आहे तुझा.
हे मोबाईल तर.
थांब, व्हिडिओ एंड करून टाकतो. तर मित्रांनो काय मजा करायला भेटली नाही, थोडेसे भेटले ठीक आहेत, आलो ते काहीतरी झालं. तर व्हिडिओ आवडेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. जातो आता, पाऊस पण वाढलाय भरपूर.